हाय गाईज, मी आहे jawharcha youtuber आणि तुम्ही बघाल की खूप दिवसातून असा हा आपल्या चॅनलवरती पहिलाच हा व्हिडिओ, म्हणजे खूप दिवसातून आलेला आहे हा पहिला व्हिडिओ, जो की आपली जव्हारची जी साई पालखी असते, जी आपले जव्हार गावाची मानाची अशी पालखी साई भक्त तुम्ही बघाल की आता आलेले आहेत. आपण राम मंदिरात आताच पाय पडून आलो आणि आता जे आपला जव्हारचा जो देवस्थान आहे, जागृत देवस्थान म्हणजे सदानंद बाबाचा मंदिर, जी दर्गा म्हणून पूर्ण जव्हारमध्ये आपण जातो, सगळे लोक येतात पाय पडायला. तर तुम्ही बघाल आपण चाललो आता शिर्डीला.
कहाँ पे जा रहे हैं आप?
ओम साईराम बाबा, तुम्हाला पण ओम साईराम.
ओम साईराम
आपले सबस्क्रायबर्स, आपले सपोर्टर्स आहेत, तुम्ही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक द्या पटकन,
नक्कीच मित्रांनो. तर तुम्ही बघाल की आता आपली पालखी येऊन गेलेली होती इथे पाय पडायला.
1 लाख पटकन करून टाका.
जे सर्व काही आहेत आपले पदयात्री ते सुद्धा पाय पडतायत. इथून पाय पडून मग आता आपण आपल्या पालखीला सुरुवात करू, जे की आता आपली जी पालखी जाणार आहे पहिलं इथून, मग नंतर आपण चालायला सुरुवात करू. तर मित्रांनो, सगळ्यांचे आता दर्शन करून झालेलं आहे. आता आपली पालखी जायला निघालेली आहे इथून. आता तुम्ही बघाल की जी आता आपली पालखी जी पहिले होती तिथे पाय पडायला आलेले ते पाय पडून गेलेत आणि सर्व पदयात्रे आता आपल्या आपल्या इथे बसून घेतलंय पाय पडून. आता तुम्ही बघाल की आता सगळेजण बसलेत आणि आता पालखीला सुरुवात करतील जायला. नंतर आता आपली पालखी जी आहे ती इथून चालत गोरवाडीतून शिरपामाळच्या रोडने तिकडे पुढे आपला पहिला नाश्ता होईल. नाश्ता म्हणजेच वडापाव. आणि ओम साईराम भावानो, तर आता आपण चालायला सुरुवात करणार आहेत. आपण पण झाले दर्शन पाय पडून. तर आपला हा व्लॉग आहे तो कंटिन्यू करत राहू आणि तुम्ही बघाल की आता जे आलेत बाकीचे पण ज्यांचं दर्शन बाकी होतं ते पण आहेत. तर तुम्ही बघाल, मी पण चाललोय, आता आपण सुरुवात करू. ओम साईराम.
तर तुम्ही बघाल की आता आपली जी पालखी होती ती मंदिरात श्री आपल्या जव्हारचे देवस्थान जे आई माऊली, आपल्या जव्हारची आई माऊली म्हणजेच महालक्ष्मी माता त्या मंदिरात आलेली होती. तिथे पाय पडून आता झालेला आहे. आपली पालखी निघले पुढे आणि बाकीचे आपले पदयात्रा आहे ते पण दर्शन घेत आहेत. बाकीचे ज्यांचं दर्शन झाले ते पण गेलेत पुढे. तुम्ही बघाल एक डीजेची गाडी आहे, कचऱ्यांची गाडी आणि एक आपले पालखीसाठी जी असते ती पण आहे. तर आपलं पण दर्शन झालंय. त्यानंतर आता आपण पण जाऊ, पुढच्या ओळख तुम्हाला देत राहीन आपण. लोकांचा प्रवास दिवस पहिला आणि आता आपण पेट्रोल पंपवरती थांबलेलो होतो, तिथे आपला हा व्लॉग आपण थांबवलेला होता. त्यानंतर परत आता आम्ही चालायला लागलोय. पालखी जी आहे ते पुढे गेले, तर ते पदयात्री जे आहेत आपले ते पण पुढे गेलेत. तुम्ही बघाल बाकीचे जे पदयात्रा आहेत ते मागे आहेत. ओम साईराम भावांनो. आणि आता आपण जे आलेलो आहे जव्हार नगरीत, जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे शिरपामाळ. तुम्ही बघाल की छत्रपती शिवाजी महाराज जिथे आलेले होते, एक एक दिवस वस्ती थांबलेले होते, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखले जाते शिरपामाळ. छत्रपती शिवाजी महाराज की तर तुम्ही बघाल बाकीचे जे मागे पदयात्रा आहेत ते चाललेत, पालखी आहे ती पुढे गेलेली आहे.
जय.
आपण पण चाललोय आता. आपल्या थोड्या वेळात दुपार झालेले टाईम तर झाला आहे. त्यानंतर आपला जो नाश्ता आहे तो पण आता येईल.
असं तुम्ही पण तुमच्या पदयात्रेचा शेष तुमच्या व्हिडिओच्या, आमच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कसं वाटलं तुम्हाला ही पदयात्रा.
नक्कीच. आणि
अजून तर पुढे खूप काही होणार आहे. तुम्हाला टाईम दाखवेल आणि हा दाखवेल.
दिवस
पहिला दिवस आहे, आता तर मस्त गरम होतोय.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही बघा की आता आपले जे आहेत आपल्याला सपोर्ट करणारे आपले सबस्क्रायबर्स आहेत जव्हारचे आणि बाकीचे जे आहेत मागे आहेत, तुम्ही नक्की या. जर तुम्हाला जमलं तर पुढच्या वर्षी, तुम्ही ह्या वर्षी नाही आलेत पालखीला तर पुढच्या वर्षी नक्की या, कारण खूप चांगलं वाटतं बाबांच्या दर्शनाला. आपण 6 दिवस खूप अनवाणी आणि काळजी घेत स्वतःची चालत राहतो आणि जे शेवटच्या दिवशी बाबांचे दर्शन होतात त्या दिवशी जी फिलिंग असते ना खूपच वेगळी असते. एवढ्या दिवस चालून आणि नंतरला बाबांच्या दर्शनासाठी रांगेत उभ्या राहायला म्हणजे खरंच तुम्ही पण या बघा. आता आम्ही आहेत तो जव्हारच्या बाहेर पडणार आहेत. तुम्ही बघा की आपले सगळे आहेत येऊ राहिलेत. ओम साईराम भावांनो. आणि आता आपला जव्हारच्या युट्यूबरचा जो जुना कॅमेरामॅन होता तो आलेला आहे. आपल्या जव्हारच्या युट्यूबरची टीम.
ओम साईराम भावांनो. तर आपण आता पुढच्या व्लॉगच्या जे आहे ते तुम्हाला देत राहू, तोपर्यंत आपला नक्की वॉच करत राहा. ओम साईराम भावांनो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम, ओम साईराम.
हर्ष भाऊ आपली चांगली व्हिडिओ काढून राहिले.
ओम साईराम.
धन्यवाद तुमच्यासाठी दादा.
आता आपण ओम साईराम आलेलो आहेत. कापरीचा पाडा होता त्याच्या पुढे आलेले आहेत, जिथे आपला तुम्ही बघाल की जो सोशल मीडियावरती सोशल वर्कर म्हणून फेमस आहे, ज्याचा एक चॅनल आहे, अकाउंट आहे यश माने म्हणून, त्याने खूप काही ह्या गावासाठी केलेलं आहे. म्हणजे ह्या इथे जे गाव आहे हा पाण्याची खूप कमी आणि खूप बिकट अशी परिस्थिती आहे पाण्यासाठी. तुम्ही बघाल की ही जी विहीर आहे याच्यात पाणी जास्त वेळ राहत नाही, म्हणजे आटतं आणि इकडच्या लोकांना पाण्यासाठी खूप लांब लांब चालत जायला लागतं. आणि त्यासाठी इथे पाण्याची जी त्यांनी सोय करून दिलेली होती, खूप चांगलं काम करतोय, त्याला सपोर्ट करा. आपण पण जर आपल्याला काय जमलं तर तुम्ही पण थोडीफार मदत करा. तरी आपण चाललोय आता पालखी, बाकीचे पुढे गेलेत, मी एकटाच मागे थांबलोय. ती विहीर आठवली म्हणून मी तो छोटासा हा व्हिडिओमध्ये आपल्या व्लॉगमध्ये घेण्याचा प्रयत्न केला, नक्की तुम्ही समजाल. आणि आता आपले दादा गाडी आहे तिथे आपण केळी घेतो. ओम साईराम दादा. ओम साईराम. तर आता आपण चाललोय, मी एकटाच मागे आहे, बाकीचे सगळे पुढे गेलेत, बाकीचे आहेत थोडे पुढे. तर दुसरं काय नाही, ती जी विहीर होती ती दाखवायची होती की खूप पाणी आटतं त्याच्यात. तुम्ही बघा, नक्की सपोर्ट करा. आपला पण जो एक आदिवासी मुलगा खूप मेहनत करतोय, jawharcha youtuber म्हणून चॅनल आहे आपला, सपोर्ट करा, नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपला पुढे थोड्या वेळाने नाश्ता आपल्याला भेटणार आहे, वडापाव म्हणून आपल्याला केळीसुद्धा दिलेत. हे खातात काय? धर, ये लवकर, धर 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 तिला. तर आता आपला नाश्ता आहे तो परत पुढे होणार आहे वडापाव म्हणून. ओम साईराम भावांनो.
साईराम.
नक्की आपण हा जो व्लॉग आहे तो यूट्यूबवरती टाकू, तुम्ही नक्की बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपला नाश्ता झालेला आहे सुरू, वडापाव दिलेला आहे सगळीकडे. तुम्ही बघाल की आपले पदयात्री आहेत जे बसले आहेत नाश्ता करायला वडापाव. ओम साईराम भावांनो. तर आम्ही पण नाश्ता करतोय, तुम्ही पण या वडापाव खायला.
तर हाय गाईज, परत एकदा मी घेऊन आलोय परत वडापाव, भूक लागलेली म्हणून. तुम्ही बघाल बाकीचे आहे आपण पदयात्री होते, त्यांनी नाश्ता करून ते बसलेत मनसोक्त. परत पुढची वारी आपण चालायला सुरुवात करतील ते, त्यांचा नाश्ता झालाय ते सुद्धा बसलेत. मला भूक लागली म्हणून अजून परत एकदा वडापाव घेऊन आलो.
हो, आम्ही सबस्क्रायबर आहे.
वा, धन्यवाद, असा सपोर्ट करत राहा.
आम्ही तुझ्या व्हिडिओ नाही पाहत.
हा बरं.
गजब बेइज्जती है.
आहे. परत एकदा आलोय मी वडापाव घेऊन. बघाल तुम्ही बाकीचे बसले. ओम साईराम भावांनो, नाश्ता केलाय आणि आता आम्ही चाललोय. नाश्ता आताच झाला आमचा. खूप लहान लहान मुलं आलेले आहेत पदयात्रेत आपल्या साईबाबाच्या भेटीला. बाकीचे जे बारीक आपले आहेत मुलं, त्यांना गाडीत बसवलंय, ऊन झालंय म्हणून. बाकीचे काही अजून पण आहेत ते चालतायत. आणि आता आपला नाश्ता आताच झाला म्हणून आता आपण परत 2-3 नाहीतरी 4-5 किलोमीटर असेल नंतर चालून आपला दुपारचा जेवण जेवल्यानंतर परत मग आपण चालण्यास परत निघू. मग आपली आजची जी वस्ती आहे ती मोरचोंडी. ओम साईराम भावा. तर ओम साईराम भावांनो, आता आम्ही आलोय दुपारच्या जो जेवणचा जो आपला ठिकाण असतो तो पुढे आहे. बाकीचे सगळे पुढे गेलेत. आम्ही आमचे जी आहे आपले जेवढे एक गँगसारखे करून राहतो, म्हणजे आपाप आम्हीच राहतो. आमच्या एक विशाला मना आहे. आम्ही 5 जण आहेत आता इथे मागे, अजून आमच्या मागे पण असतील. तर आता आम्ही आहोत. तुम्ही बघाल की इथे नांगरमोड्याला आतमध्ये जी जत्रा भरते, खूप लोक येतात इथे. भंडारा असतो, जत्रा भरते, त्याचा आस्वाद घ्यायला भंडाराचा. आणि तिकडे आतमधली जत्रा बघायला पण खूप गर्दी असते डिसेंबरमध्ये दत्त जयंतीला. तिथेच आम्ही थोडा वेळ अशा विश्रांतीसाठी थांबलो आणि तुम्ही बघाल थांबलो आता मस्त. परत आम्ही चालायला सुरुवात करू. आपला जेवणाचा जो ठिकाण आहे तो पुढे आहे, लवकरच जाऊ, तोपर्यंत बघत राहा. ओम साईराम. साईराम भावांनो, आता आम्ही जो आपला जेवायचा जो ठिकाण आहे, जिथे आपला जेवण होतो दुपारचा, तिथे आम्ही पोहोचलेलो आहे. तुम्ही बघाल तिथे आपल्या गाड्या लागलेल्या आहेत. बाकीचे जे आहेत आपले पदयात्री ते पुढे गेलेले होते म्हणून अर्धे तर जेवून निघाले पण, आणि आम्ही मागे होतो जरा, त्यामुळे आता आम्ही आलेलो आहोत आणि आता जाऊ जेवायला. तर खूप आज गेल्या वर्षीपेक्षा खूप लवकर आलेलो आहेत आम्ही. आता जेवायला पण आहे, सगळेजण जेवतील, थोडा वेळ विश्रांती करून नंतर मग परत चालायला घेऊ. तर आता आम्ही मोखाड्यात आहेत.
दुपारचा जेवण, साईमय दुपार. तुम्ही बघाल सगळेजण तिथे आहेत. तिथून आपण जेवायचा पण थोडासा एक घेऊया आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग पुन्हा चालू करू. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा. पहिला दिवस आहे. ओम साईराम. आपले साई सेवक आहेत ते आपापली जबाबदारी त्यांच्या चांगले असे पद्धतीने पार पाडत आहेत. तुम्ही बघाल आपले साई सेवक जे त्यांची जी जी जबाबदारी आहे कामाची ती त्यांची पार पाडताना चांगले बाकीचे आपले पदयात्रा आहेत ते बघताल की ज्यांचं जेवण झाले ते बाकीचे निघालेत पण चालायला. अरे आपली पालखी जी आहे ती इथे पालखी आहे. तुम्ही बघाल जेवायला भात आहे, कोशिंबीर आहे, पोंगे आहे, चपाती आहे. भाजी काय आहे दादा? फुलावर आहे. नक्की बघाल, काकडी, टमाटर. तर आपण आता घेऊ जेवायला सुरुवात करू आणि आपण पालखी घेऊन पुन्हा चालायला सुरुवात करू. तर आता तुम्ही बघाल आपला सगळ्यांच्या तयारी झाले हात धुवून आणि आता जेवायला गेलेत. तर बघाल जेवणाची सुरुवात झालेली आहे जेवायला. त्यानंतर सगळे जेवण घेऊन चाललेत. आपण पण घेऊया जेवण. काय म्हणशील, आता पहिला दिवस आहे आणि पहिला दुपारच्या जेवण आता तुमचं चाललंय.
जरा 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 थकलो आहे आता आम्ही, पण आम्ही जिद्द नाही सोडणार.
नक्की जिद्द नका सोडू.
जेवण तर घेतलंय, खाल्याशिवाय पण नाही सोडणार. इकडे आमचे मित्र बसलेत.
आणि आपली
ए म्यूट कर.
अरे मी होतो का नाश्त्याला सगळ्यात शेवटी. मी ऑफिसला जाऊन पुन्हा आलो. मी 11 वाजता तिथून 11:30ला निघालो.
तर आता आम्ही जेवायला बसलोय. जेवणामध्ये पण बघाल तर
या साईराम जेवायला.
भात आहे, डाळ आहे, चपाती आहे, बुंदी आहे, मटर भाजी कोणती आहे, मटर आलू, आलू मटर.
आलू मटर.
तर ओम साईराम भावांनो, आम्ही जेवतो, पुढच्या व्लॉग कंटिन्यू करू. ओम साईराम भावांनो, आता आपलं जेवण झालंय आणि आता आपण चाललोय आपल्या पुढच्या वाटचालीस. साईमय दुपार आणि सगळे ज्यांचं चांगलं जेवण झालंय आपापल्या चांगल्या जबाबदारी पार पाडताना तुम्ही मागे बघाल की सगळे पदयात्री आहेत आणि पुढे सुद्धा निघलेत. आता आम्ही मोखाडा जो आहे मोखाडाच्या आतमध्ये आहेत आणि मोखाड्याच्या पुढे चाललोय. तुम्ही बघाल की आता जाता जाता सगळ्यांचं जेवण झालंय म्हणून आरामात चालू राहिले सगळेजण. खूप चांगलं वाटतंय.
तर माझा मामा तो सुद्धा व्लॉग बनवतोय. काय म्हणाल तुम्ही?
खूप यूट्यूब स्टार, आपले जव्हारचे यूट्यूब स्टार हर्ष वाजे हे माझे भाचे खूप छान व्हिडिओ बनवतात. ना नक्की ज्यांना ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतोय त्यांनी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप छान व्हिडिओ बनवतात. ओम साईराम.
ओम साईराम. तर नक्कीच गाईज, खूप चांगला असा हा आपला घाट आहे. घाट म्हणजे हा इथं निसर्गरम्य असा हा दृश्य बघायला भेटतोय, जो की सकाळी सकाळी खूप चांगला दिसतो आणि संध्याकाळी पण. पण आता ऊन आहे, त्यामुळे तुम्ही बघाल आजूबाजूला असे इथं एखादा मोठा डोंगरसारखा असेल, त्यामुळे मधूनच रस्ता केला आहे. तुम्ही बघाल इकडनं मोठे दगड आहेत, तिकडनं मोठे दगड आहेत, परत असा खालतून जाऊन तिकडे पण आजूबाजूला डोंगर डोंगर आणि मधीच रस्ता, रस्त्याच्या आजूबाजूला डोंगर आणि मधून चालू राहिलं ते आपले पदयात्रे. तर नक्कीच जाऊ आता पुढे आपला डायरेक्ट रात्री जिथे आपला जेवायचा ठिकाण असेल, म्हणजे आजची वस्ती मोरचुंडी. आता आम्ही चालत चालत परत तिथपर्यंत जाऊ. नक्की तिथपर्यंतचा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत नक्की व्हिडिओ बघत राहा. ओम साईराम. तुम्ही बघाल की आता आम्ही आलोय, पण खूपच अंधार असा झालेला आहे. मध्येच व्हिडिओचा असा व्लॉग आपला जो होता तो बंद केला होता. त्यानंतर मी आता एकटाच पुढे आलोय. जे आपले गँगमधले होते, गँग म्हणजे आपल्या जोडीदार, त्यांना मागे टाकून आलोय पुढे, कारण बॅग्स काढायच्या आहेत गाडीमधून. पालखी तर कधीच आली आणि आता आम्ही आलोय. त्यानंतर तुम्ही बघाल की आपले ज्या गाड्या आहेत त्या तिकडे लागल्यात. त्यानंतर इकडे मोरचुंडी जो आपला एकटा मुक्काम असतो, जेवणाची सगळी सोय इथे राहते, झोपायची. तर तुम्ही बघाल आता आलोय मी आणि त्यानंतर रात्र झाली, त्यामुळे मधीच आपला व्लॉग जो चालू करायचा होता तो विसरलेलो मी, म्हणून आत्ता चालू केला आहे. आणि झाले आपली सगळी गाडी आणि जे पदयात्रे आहेत ते आलेले आहेत. बघायला बाकीचे इकडे आहेत, तर काही तिकडे बसलेले आहेत. पालखी जी आहे तिकडे ठेवलेली आहे आणि त्यानंतर परत बॅग वगैरे काढायचे आहेत, जागा पकडायच्या आहेत. तर आता बॅग्स काढतो. आपली पालखी आहे, पालखीनंतर आता आरती करायला लागेल.
ओम साईराम भावांनो. तर आपले आता पदयात्रे कधीच आलेले आहेत, त्यांना पुढेच होते म्हणून ते आले आणि बॅग्स वगैरे त्यांनी काढले असतील, जागा पकडले असतील. आता आपल्याला पण तेच करायला लागेल, कारण आपले साथीदार मागे आहेत. तुम्ही बघाल परत काही जण चहा पित आहेत, बॅग्स वगैरे काढून झाल्या सगळ्यांच्या. हे इकडे सगळे चहा पिऊ राहिलेत. तुम्ही बघा, पालखी जी आहे ती आतमध्ये आहे. आपण मोरचोंडीला इथे जो मंदिर आहे तिथे आहोत आपण. आपला पुढचा आपण व्लॉग हा कंटिन्यू करत राहू, तोपर्यंत बघत राहा. तर ओम साईराम भक्तांनो, तुम्ही बघाल की आताच आपली आरती झालेली आहे साईबाबांची आणि त्यानंतर आपण आपली जेवणाची जी तयारी आहे ती पण चालूच आहे. बाकीचे पदयात्रे आहेत ते इकडे आराम करायला गेलेत. आता एवढ्यातच आरती झाली, आरतीनंतर बाकीचे जे आहेत थोडेसा विश्राम करायला गेलेत आणि आतमध्ये जे आपल्या मंदिरात आहेत, जे आपला देवी मातेच्या मंदिर आहे तिथे भजन चालू आहे. तर तुम्ही बघाल की बंदर भजन खूप चांगलं करतायत. त्यानंतर तुम्हाला दाखवतो भजनाची जी खूप चांगली चाली पण दाखवतो तुम्हाला मी. तर ओम साईराम भावांनो, परत एकदा आता भजन आताच आमचं करून झालंय आणि त्यानंतर जेवायला सुरुवात केले. सगळेजण आपले पदयात्री, हा हा, तर जेवायला सुरुवात केली.
फोटो काढून घे.
तुम्ही बघाल आपले पदयात्री आहे, त्यांनी जेवायला सुरुवात केले. बाबांना नैवेद्य दाखवून झाले, त्यानंतर जेवायला सुरुवात केले. खूप छान असं भजन झालं. त्यानंतर परत जेवल्यानंतर आपली झोपायला जाऊ. तुम्ही बघा की आता आपण पण जाऊ, जेवून घेऊ.
तर तुम्ही बघाल, आता मी पण जेवायला बसलोय. बाकीचे तिकडे आपले आहेत, बाकीचे पदयात्री ते पण जेवायला बसलेत. इथे आपले जे आहेत सगळे जण जेवायला बसलेत. ओम साईराम मित्रांनो, सगळ्यांनी नीट जेवा आणि नीट जपून घ्या. मी पण जेवतो.
धन्यवाद. तुम्ही पण जेवा.
तुम्ही पण जेवा. ओम साईराम. भावांनो, साईमय आता शुभरात्री तुम्हाला, कारण आता मी आपला जो फोन सकाळपासून मी व्लॉग बनवत होतो, तर आता इथे मी चार्जिंगला लावलेला आणि चार्जिंग केलं आहे फुल मिनी. तर तुम्ही बघाल, आपले पदयात्री खूपशे ह्या वर्षी नवीन आलेले होते. तुम्ही बघाल, ते आता विश्रांती करताना झोप लागले त्यांना, काही झोपलेत, काही मोबाईल, तर इकडे पण झोपलेत. आणि तुम्ही बघाल की आपला पालखीचा जो पहिल्यापासून नियमसारखा चालत आलेला आहे, म्हणजे नियम तर नाही, तुम्ही बघाल की आपण जी साई सेवा म्हणून दुसऱ्याची सेवा करतो, म्हणजे ह्या आपल्या पालखीतला, तुला कितवा वर्ष आहे?
हा दुसरा वर्ष चालू आहे.
तर नक्कीच बघा, दुसरा वर्ष चालू आहे रितेश आणि त्याचा जो मित्र आहे त्याच्या पहिलाच वर्ष आहे. त्याचे आज पाय जरा दुखलात, पाय दुखत होते थोडे, म्हणून म्हणून त्याचे पाय चेपून राहिला आहे.
चला रे.
तुम्ही बघाल की इथे खूप कॉमेडी अशी चालू आहे. अरे यार. ओम साईराम मित्रांनो, आता आमचं जेवण झालेलं होतं. जेवल्यानंतर आरती पण झालेली होती. आरती होऊन नंतर आम्ही जेवलो आणि जेवल्यानंतर थोडीशी विश्रांती म्हणून याच्या त्याच्या जागेवरती सगळ्यांनी बिछाना करून झोपलेले आहेत. तर मी मोबाईल चार्जिंगला लावलेला होता. सकाळपासून आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. सकाळपासून म्हणजे होती तशी, आपण व्लॉग बनवला, नंतर चार्जिंग उद्या परत लागणार आहे. तर तुम्ही बघाल, आपले जे हे ह्या वर्षीसुद्धा नवीन पदयात्री होते. या वर्षी साईबाबाची ओढ म्हणून त्यांनी पालखीला सहभाग घेतला आणि ते आपल्या पालखीला जॉईन झाले आणि पहिलाच वर्ष आहे बहुतेक यांचा याच्यात. आपला रितेश <clears throat> त्याच्या दुसरा वर्ष आहे. तुम्ही बघाल की तो साई सेवा म्हणून त्याचा मित्र ज्याच्या पहिलाच वर्ष आहे, त्याच्या पाय चेपू राहिला आहे तो. तर तुझ्या काय म्हणशील, तो तुझा मित्र आहे, तू साई सेवा करताना तुला कसं वाटतं?
साई सेवा करताय आता तो माझा मित्र आहे म्हणून त्याचा पहिला वर्ष चालू आहे, म्हणून त्याचे थोडेफार पाय दुखत होते, म्हणून त्याची जरा साई सेवा यांच्याकडून जरा ते पाय दाबत आहे.
तर तू साई सेवा म्हणून त्याचे पाय दाबत आहे. तर नक्की तुम्ही बघाल, इकडे पण आपल्या इथे नवीन ज्यांच्या पहिला वर्ष आहे, तुम्ही काय म्हणाल? तुमचा पहिला वर्ष आहे, तुम्हाला कसा तुम्ही आपले
पहिल्या दिवशी जरा एकदम भारी मजा वाटले, <laughs> मांडे वाटू राहिले. तर आता आम्ही उद्याला सकाळी उठून 5-4 वाजता जाणार आहेत.
तर नक्कीच बघाल, ते पहिला वर्ष आहे त्यांच्या, ते पण खूप उत्साहित आहे की आपली साई पालखी आहे. तर मी पण आता जातो झोपायला. ओम साईराम मित्रांनो.
तर नक्कीच तुम्ही पण आता आपला हा व्लॉग बघत असाल तर jawharcha youtuber म्हणून आपला हा आहे, तुम्ही नक्की बघा. आणि त्याचनंतर ते जिथे चार्जिंगला लावलेला फोन तो तिथं लावून मी आता आलो आहे. आता चार्जिंग केलं आहे मी. आता मी रस्त्यावरती आहे, जिथे मी आहे तिथं हा मोरचोंडी, जिथे आपली पहिली वस्ती थांबते. जेवण वगैरे झालं आहे सगळं आपलं. तुम्ही बघाल आपली जी पहिली जी गाडी ज्याच्यात आपण बॅग्स ठेवतो आपल्या सगळ्या, आणि ती जी डीजेची गाडी आहे त्याच्यात पाणी वगैरे म्हणजे जेवणाचं सगळं सामान. आणि तुम्ही बघाल तिकडं जो मंदिर आहे, देवी मातेचा मंदिर आहे तो, तिथे आपली पालखीची जी आता मगाशी आरती केली व भजन वगैरे आम्ही केलं ते. आणि हे आहेत आपले इकडे सगळे मामा, लवेश दादा, माझा लहान भाऊ आणि गट्टे आहे, तर ते पण झोपलेत. तुम्हाला दिसत नसेल कारण इथे लाईट नाही, आम्ही झोपलोय. तर आता नक्कीच इथे आपण पहिला दिवस जो होता तो इथं पूर्णपणे चांगला पार पडतोय, कोणाला काही झालं नाही, चांगले सगळे चालत आहेत. आणि तुम्ही बघा पुढच्या उद्याचा दिवस कसा होतो ते मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न.